पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समिती याच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षानंतर होत आहे. महाराष्ट्रामध्ये गेली अनेक दिवसापासून निवडणुका नसल्याने आपण कोणत्या पक्षासोबत जायचं, कोणत्या पक्षाला सोबत घ्यायचं हा विचार न करता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत. त्या निवडणुकामध्ये जय भगवान महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीला सोबत घेऊन आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढणार आहोत. गेली अनेक दिवसापासून आम्ही कोणासाठी तरी काम करतोय, परंतु ही लढाई आम्ही आमच्यासाठी लढणार आहे. जय भगवान महासंघाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष झाला आम्ही काम करतोय महाराष्ट्रामध्ये आणि आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास बेचाळीस पंचायत समितीचे मेंबर आणि आठ जिल्हा परिषदेचे मेंबर माझ्याकडे तयार आहेत. बाकी अजून तर वेळ आहे, परंतु या घडीला तेवढ्या मेंबरची यादी माझ्याकडे आहे, इच्छुक उमेदवाराची. जय भगवान महासंघामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक काम करतात. निवडणूक लढताना सुद्धा सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन आम्ही ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लढू. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम चालू आहे ते सुद्धा ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून संपवण्याचं आम्ही काम करू. राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि तुम्ही घोषणा केलेली आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. जर तुमचे असं तुमचं म्हणणं असेल की या ओबीसीच्या आरक्षणाशिवाय म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळेल, मग मला एकच म्हणायचं आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षित जागा असतील त्या त्या ठिकाणी मराठा बांधवांनी जे ओबीसीचे सर्टिफिकेट काढले गेले, या ठिकाणी निवडणूक लढणार की नाही या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं ही माझी विनंती आहे. आज सगळं हे होत असताना सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या पक्षाची सगळ्या लोकांनी चव बघितली. एक सामाजिक संघटन म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं सुद्धा गेली अनेक दिवसापासून मी काम करतोय. अनेक ओबीसीतल्या बांधवाचे माझे फोन चालू आहेत, अनेक ओबीसीच्या संघटनाचे सुद्धा मला फोन चालू आहेत. आणि ओबीसी काय महाराष्ट्र म्हणजे खास करून तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातल्या काही मराठा समाजाच्या संघटना सुद्धा आपण सोबत इलेक्शन लढू अशा प्रकारच्या असे सुद्धा फोन मला चालू आहेत. त्यांना सोबत घेऊन सुद्धा आम्ही इलेक्शन लढू. परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ओबीसीवर अन्याय होतोय त्या पद्धतीने या पुढच्या राजकारणामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आता ओबीसी सहन करणार नाही. मराठा बांधवांना त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे ही गेली आमच्या अनेक दिवसापासून मागणी आहे. आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा बांधवांना आरक्षण द्यावं ही सुद्धा आमची मागणी आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती करेल, जय भगवान महासंघ जरी असेल या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, नगरपालिका सुद्धा आम्ही लढतोय. जर आमच्या सोबत कोणता पक्ष आला त्याचाही आम्ही विचार करू, परंतु इलेक्शन लढणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी बहुजन समाजाच्या सर्व माझ्या मित्र बांधवांना विनंती करेल की जातीवाद विसरून आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक वेगळं नेटवर्क उभं करून सरकारला दाखवून द्यायचंय. सरकार असेल, विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष असतील, या काही काळामध्ये सरकारमधले सुद्धा काही लोकांनी आंदोलन केली, त्यांना माझं विनंती आहे की सरकारची जर सरकारचा तो जी आर रद्द नाही झाला तर तुम्ही मतदान कुणाला देणार आहात, तुम्ही घोषणा काय करणार आहात, ही सुद्धा आमची मागणी आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक ओबीसी या चळवळीमध्ये अनेक लोकांनी आंदोलन केली, अनेक लोकांनी रस्त्यावर उतरले, पण माझी त्यांना सुद्धा भूमिका आहे की तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये तुम्ही मतदान कुणाला द्यायला लावणार आहेत, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. आता ताकाला जायचं आणि गाडगं लपायचा हा धंदा करायचा नाही. एका पक्षाचं नाव करायचं, एका पक्षाला काहीतरी करायचं, त्याच्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या ओबीसीने तुमच्यावर विश्वास ठेवलाय आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत असेल, तो जी आर रद्द होत नसेल तर तुम्ही, माझी विनंती आहे मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही येणाऱ्या काळामध्ये मतदान ह्या ओबीसीला कुणाला करायला सांगणार आहात, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. ज्यांनी विरोध केला तर विरोध केलाय. जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलंय, कालच्या परवाच्या टीव्हीतल्या बातमीत ऐकलंय मी, नाही आता देवेंद्र फडणवीस खूप चांगले झाले, म्हणजे मराठा समाज भाजपकडे चाललाय, म्हणजे हा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. सगळ्या बाजूनी ज्याला जमन ते ते गणित लावायचं काम चालू करायचं काम चालू आहे. त्यामुळे माझी स्पष्ट भूमिका आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती आहे, जय भगवान महासंघाच्या बॅनर खाली आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत लढू. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रभर मी काम करेल एवढाच शब्द देतो आणि थांबतो.
मात्र तुम्ही तिकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या, तुम्ही निवडणूक लढायची म्हणताय, मात्र तुमच्याशिवाय बैठक झालेली का? कारण बाकीच्या पक्षांच्या बैठका होत्या.
जय भगवान महासंघाचा सर्वे सर्व मी आहे. ओबीसीतल्या काही लोकांची चर्चा झाली, मराठा ज्या काही संघटना आहेत त्या संघटनेसोबत चर्चा झाली, माझ्या जवळपास सगळ्याशी चालू आहे. परंतु जर मला खरंच विरोध करायचा असेल तर मी जय भगवान महासंघाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतोय, रस्त्यावरची लढाई लढणार आणि ओबीसीसाठी जय भगवान महासंघ शंभर टक्के रस्त्यावर उतरेल. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये लढणार म्हणजे लढणार.
ओबीसीसाठी हा लढा उभारताय असं तुम्ही सांगताय, परंतु दुसरीकडे आता जे राजकीय पक्ष ते देखील ओबीसी उमेदवाराला उमेदवारी देणारच आहेत आणि मग अशा वेळी त्या ठिकाणी तुमचा उमेदवार असेल का? आणि जर तसं असेल तर मताचं विभाजन होणार नाही का?
नाही, मताचं विभाजन होईल का नाही ते पक्षाने ठरवावं, परंतु आम्ही निवडणूक लढणार म्हणजे लढणार. जे सरकारमध्ये असून सरकारमध्ये असताना सुद्धा म्हणजे मेळावे घेतले जातात किंवा एका बाजूचं समर्थन केलं जातं, त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये मतदान कुणाला द्यायला लावणार, ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
तुमचा छगन भुजबळ यांच्या भूमिकेला विरोध आहे का? मग त्यामध्ये धनंजय मुंडे देखील म्हणाले की जर आपलेच उमेदवार उभा करून जर आपल्याच प्रतिस्पर्धी उमेदवार उभा राहिले तर आपले उमेदवार पडतील, अशा लोकांना ओळखा आणि त्यांची जागा त्यांना दाखवा.
नाही, आता ते येतील, आम्हाला विचारतील, आमच्या सोबत आले तर आम्ही त्यांना सोबत घेऊ. जय भगवान महासंघाच्या सोबत जर आले ना आणि या बॅनर खाली लढले, ते जर म्हणले आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही लढू ना.
पक्ष त्यांचा त्यांचा पक्ष त्यांनी ठरवावं, पण ज्या पद्धतीने ओबीसीचे मेळावे घेतले गेलेत की तो जी आर रद्द करा, ओबीसीचं आरक्षण चाललंय, त्या माध्यमातून माझी विनंती आहे की तुम्ही आता राजकीय गणित लावलं पाहिजे आणि मतदान कोणाला दिलं पाहिजे ही तुमची भूमिका स्पष्ट करा.
एकीकडे तुम्ही म्हणताय ओबीसीला सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढणार आहोत. ओबीसीसाठी ज्या येत होते हाकेंसोबत तुमचं काय बोलणं झालं का या बाबतीत?
नाही, आता हाकेन ठरवलं पाहिजे. आता मोरख्या म्हणून या महाराष्ट्रामध्ये हाकेचं नाव झालंय. ओबीसीनी ताकद दिली, ओबीसीनी ताकद दिली, मराठा समाजाने आरक्षण खाल्लंय, ओबीसीचं नुकसान झालंय, हे जर लक्ष्मण हाकेला कळत असेल तर लक्ष्मण हाकेन सुद्धा जय भगवान महासंघाच्या बॅनर खाली येऊन इलेक्शन लढवा आणि त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. आमची भूमिका आहे. नाहीतर त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, त्यांनी सांगितलं पाहिजे माझा हा निर्णय आहे. जर खरंच ओबीसीने एवढं तुम्हाला डोक्यावर घेतलं असेल तर तो ओबीसीच्या हिताचा निर्णय घेतला पाहिजे. किंवा तुम्ही कोणत्या पक्षाला सपोर्ट करणार आहे का कोणत्या संघटनेला सपोर्ट करणार आहे का तुम्ही जय भगवान महासंघाला सपोर्ट करणार आहे.
आपण जर पाहिलं तर आठ दिवसापूर्वी बीडमध्ये मेळावा झाला छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत आणि त्या मेळाव्यात छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांनी ओबीसीचं नेतृत्व करावं, ओबीसीचा आरक्षणाचा लढा उभारावा, लोक तुम्हाला गोपीनाथ मुंडे यांच्यासारखं हृदयात ठेवतील असं म्हणत गोपीनाथ मुंडे यांचा जो ओबीसीचा वारसा आहे तो पुढे चालवण्याचं आवाहन केलंय. कसं पाहताय?
पंकजा मुंडेंना साईडलाईन करण्याचा प्रयत्न होतोय का?
मला सगळ्यात महत्वाची गोष्ट एक आहे, महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं जो काम करून तो नेता होणार आहे, ओबीसीचं जो काम करीन तो नेता आहे. त्यामुळं कोण कुणाचा वारस हा ह्या वादात मला जायचं नाही, परंतु एवढं नक्की आहे की ज्यांनी ज्यांनी ओबीसीचा ओबीसीच्या विषयावर बोललंय, सरकारने आरक्षण घातलं म्हणलंय, त्यांनी ओबीसीच्याच निवडणुकीला ओबीसीच्या माध्यमातून मदत केली पाहिजे आणि ओबीसीचे उमेदवार उभे करून त्यांना सपोर्ट केला पाहिजे. नाहीतर जय भगवान महासंघ महाराष्ट्रभर इलेक्शन लढणार आहे. त्यांनी म्हणलं पाहिजे की तुम्हाला आम्ही सपोर्ट करतो, जर खरंच तुम्हाला ओबीसीचा पुळका असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने जावं लागेल, नसताच नसता तुमच्यावर सुद्धा ओबीसी विश्वास ठेवणार नाही.
सानप साहेब, तुम्ही म्हणताय निवडणुका लढायच्या ओबीसी बॅनर खाली एकत्र आलं पाहिजे, मात्र अनेक नेते आहेत, मग उद्या लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, तुम्ही देखील आता ओबीसीचा ताकद दाखवून द्या असं म्हणता, तुम्ही म्हणता ओबीसी ताकद दाखवून द्या, मग आता डिवायडेशन होणार नाही कुठे?
होईल तेव्हा डिसिजन बघून घेतील, ज्याला योग्य वाटतंय, सरकारला गरज असेल तर ते बघेल ना, पण ज्याला जे वाटतं ते होईल. पण जर खरंच ओबीसीचा पुळका असेल ना तर आम्हाला काही घेणं देणं नाही, ओबीसीनीच ओबीसीला मतदान करावं. आणि याच्यात मी तुम्हाला आत्ताही सांगितलं की मराठा समाजाच्या काही संघटनेचे मला फोन चालू आहेत की भाऊ आपण सगळे सोबत काम करू आणि सोबत जिल्हा परिषद पंचायत समिती लढू, त्यांना सोबत पण आम्ही घेऊन काम करू ना. एवढंच सांगेल मी तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून या राज्यात बोला पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
एकीकडे तुम्ही एस टी प्रवर्गामध्ये समावेश, वंजारी समाजाच्या एस टी प्रवर्गामध्ये समावेश करा ही मागणी लावून धरली होती. आता या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही कसं पाहणार?
ती मागणी आज बी आहे. एस टी प्रवर्गाची मागणी वंजारी समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार जे मिळाले ते वंजारी समाजाला मिळालं पाहिजे, ही आमची आज बी आहे आणि उद्या बी असणार आहे.
एकीकडे धनगर समाज देखील हीच मागणी करतोय, दुसरा बंजारा समाज देखील हीच मागणी करतोय. तुम्ही तिघं मिळून एकत्र लढणार आहात.
लढू शकतो. जर खरं सरकारच्या विरोधात त्यांना जायचं असेल तर मी ह्या सगळ्याची मोड बांधून आम्ही लढू शकतो. वंजारी समाजाचे तेच म्हणणं आहे, धनगर समाजाचे तेच म्हणणं आहे, बंजारा समाजाचे तेच म्हणणं आहे. आणि जे कोणी ओबीसीच्या हिताच्या गोष्टी करतायत त्यांचंही तेच म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सगळे मिळून लढू. सगळ्यांनी जर ताकद दिली या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं सरकार येऊ शकतं. जिल्हा प्रत्येक जिल्हा परिषदवर हा ओबीसीचा ध्वज फडकू शकतो, एवढं शंभर टक्के.
तुम्ही आता बोलताना म्हणाले की सरकारमध्ये राहून बीडमध्ये मेळावे घेतले जात आहेत. मग तुमचं म्हणणं नेमकी धनंजय मुंडे असतील किंवा मग छगन भुजबळ असतील, त्यांना तुमचं काय सांगणं आहे?
मेळावा घेतले तरी अडचण नाही आम्हाला, मेळावा घेतला त्याला विरोध नाहीच आहे, परंतु ज्या पद्धतीने मेळावा घेतले त्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका लागल्या, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, महापालिका असतील, या पालिकेमध्ये या निवडणुकीमध्ये तुमची काय भूमिका असेल ही तुम्ही जनतेसमोर मांडली पाहिजे आणि मीडियासमोर मांडली पाहिजे.
अनेक मराठा बांधव जे आहेत ते ओबीसी मध्ये समावेश झाले तर आणि ते आता त्या प्रमाणपत्रावर निवडणूक देखील लढणार आहेत, हे कसं गणित असणार आहे?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघावं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण आहे, हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघावं ना. ओबीसी भाजपचा डीएनए, मग हे असं असेल तर त्यांनी बघावं ना. जर असं झालं तर त्याला जबाबदार कोण असेल? सरकार जबाबदार आहे ना. आणि जर सरकार जबाबदार ह्या सगळ्या ओबीसीच्या आरक्षणाला, मी बार बार परत परत आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतोय, सरकार जर जबाबदार असेल तर महाराष्ट्रातल्या जे जे कोणी ओबीसी मध्ये काम करतायत त्यांनी त्यांची स्वतःची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की आता येणाऱ्या निवडणुकीत आपण मतदान कोणाला केलं पाहिजे.
ओके.